रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महाराज, आपला अध्याय आठवा चालू आहे, ब्रह्माक्षर निर्देश योग. येणेची अभ्यासेसी योगू, चित्तासी करी पापा चांगू, अगा उपाय बळे पंगू पहाड ठाकी. तेवी सद्भास्य निरंतर, चित्तासी परमपुरुषाची मोहर, लावी मग शरीर राहो अथवा जाऊ. जे नाना गती ते पावविते ते चित्त वरील आत्मयाते, मग कवण आठवी देहाते गेले की आहे. महाराज, ही 81-82वी ओवी आहे. या ओवीचा जो मागचा टप्पा होता, मागच्या प्रवचनात आपण बघितलेला, तू मनबुद्धी साचेसी जरी माझिया स्वरूपी अर्पिसी, तरी मातेची गा पावसी हे माझी भाग. प्रतिज्ञापूर्वक सांगतो, तू जर तुझी बुद्धी मन सगळं स्वरूप माझ्यातच जर अर्पण केलंस तर तुला मातेची गा पावसी हे माझी भाक, हे जर तू मला अर्पण केलं तर तू मी होशील, किंवा तुझं जे स्वरूप आहे ते सगळं स्वरूप हे माझ्यासारखं होईल, मीच तू होऊन जाशील. मातेची गा पावसी, पावसी या शब्दाचा अर्थ तू माझ्यामध्ये पावन होऊन जाशील किंवा मी तुला प्राप्त होईन, ही माझी बाक. मी तुला प्राप्त होणे किंवा तू माझ्यात विलीन होणे किंवा कृष्णाचा कृष्णार्जुन होणे, या सगळ्या दोन्ही गोष्टींचा जो एक सांगड घालण्याचा विचार आहे तो विचार असा आहे, अर्जुनाने अत्यंत उत्तम श्रवण केलेलं आहे, तो प्रज्ञाकांत आहे आणि तो प्रज्ञाकांत असल्यामुळे अर्जुनाच्या श्रवणात जी ताकद आहे त्या श्रवणाच्या जोरावर, त्याच्या भक्तीच्या जोरावर भगवंताला अजून गीता सखोल जाऊन सांगावी असे वाटत आहे. भगवंत प्रत्येक गोष्ट, बारीक आणि बारीक गोष्ट ही अर्जुनाला नितांत आदराने, सन्मानाने आणि एक लहान बालकाप्रमाणे समजावून सांगतोय. तो आता गुरुच्या भूमिकेत आहे आणि गुरुच्या भूमिकेत असलेला भगवंत आपल्या शिष्याला जे जे काही सांगावं ते ओतप्रोत सद्भावाने सगळ्या विचारांनी एकत्रितपणा येऊन सांगावं. त्याच्यावरती त्याचं मन कितीही भरलं असलं तरी अजून सांगावं, अजून सांगत राहावं. ही जी भगवंताची जी भूमिका आहे ती एका सद्गुरूची भूमिका आहे आणि एका सद्गुरूच्या भूमिकेतून भगवंत अर्जुनाला सांगतायत. त्याची पुढची ओवी आहे, येण्याची अभ्यासेसी योगू, चित्तासी करी पाच सांगू, अग उपाय बळे पंगू पहाड ठाकी.
अभ्यासपूर्वक एखादा योगी चित्तासी अत्यंत मनाला अत्यंत उत्तम आणि चांगल्या अवस्थेत जर घेऊन गेला, अगा उपाय बळे पंगू पहाड टाकी. उदाहरण आहे, उपायांनी एखादा पंगू माणूस शारीरिक असेल, मानसिक असेल, आध्यात्मिक असेल. पंगू या शब्दाचा अर्थ पांगळा. जो शरीराने पांगळा आहे, जो मनाने पांगळा आहे, जो आध्यात्मिकदृष्ट्या पांगळा आहे, असा पांगळा उपायबळाने पहाड टाकी. त्याच्या क्षेत्रातलं, आध्यात्मिक क्षेत्रातलं जर टोकाची भूमिका असेल, आध्यात्मिक क्षेत्रातलं अत्युच्च शिखर असेल, तो सुद्धा तो गाठेल. शारीरिक दृष्टी जर असक्षम असेल तर त्याच्या उपायबळांवरती तो पांगळा तो त्याच्या क्षेत्रातलं सर्वोच्च शिखर गाठेल. मानसिकदृष्ट्या एखादा कमजोर असेल तर उत्तम मानसिक स्थिती त्याला प्राप्त होईल. महाराज, ही ओवी आहे ना, या ओवीचा जो मूळ गर्भितार्थ आहे तो गर्भितार्थ तुम्ही समजून घेतला पाहिजे. हा तुमच्या आणि माझ्यासाठी आहे. आपली अनेक वेळेला जी मानसिक अवस्था होते ती नैराश्याने ग्रासलेली होते. ही नैराश्याने ग्रासलेली आपली मानसिक अवस्था आपल्याला थेट अर्जुनाच्या त्या मानसिक अवस्थेसारखी प्रमाणित होते म्हणा, किंवा त्यासारखीच निर्माण होते. अनेक गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात, त्यावेळेला अनेक प्रकारचं नैराश्य आपल्या वाट्याला येतं. इथे अर्जुनाच्या वाट्याला आलंय कारण समोर भीष्माचार्य द्रोणाचार्य आहेत आणि भीष्माचार्य द्रोणाचार्यांशी लढल्यानंतर आपण शिल्लकसुद्धा राहू की नाही हे अर्जुनाला पडलेली भ्रांत, या भ्रांत बाजूला करण्यासाठी केलेला हा भगवंतांनी केलेला हा या श्लोकांचा अर्थ आणि माऊलींनी मांडलेली त्यावरची ओवी. ही भ्रांत काढायची, मनातला तो पंगूपणा काढायचा आहे, मानसिकदृष्ट्या जो पांगळा झालेला अर्जुन आहे त्याला सक्षम करायचा आहे, त्याचं मन सक्षम करायचं आहे. मग हे मन सक्षम करण्यासाठी भगवंत म्हणतो तू म्हणून लढूच नकोस. जी जी गोष्ट अर्जुनाला असं वाटतंय की मी हरणार आहे किंवा मी याच्यामध्ये असक्षम आहे, पांगळा आहे भीष्माचार्यांबरोबर लढायला, जो पंगू म्हणून तुझं जे मन आहे, शारीरिक तुझं मन झालेलं आहे, तुझी मानसिक स्थिती जी शारीरिक स्थिती जी पंगू झालेली आहे ना, त्या पंगू स्थितीला बाजूला कर, तू सगळं मला अर्पण कर तुझ्या देहासहित.
एकदा का तुझा देह हा मला समर्पित झाला, समर्पण भावना तुझ्या देहामध्ये मनामध्ये आली, तुझं मन हे कृष्णार्जुन झालं की त्यानंतर आपोआप काय घडणार आहे? हेची कासियावरी होय ऐसा जरी संदेह हो वर्ततो आहे तरी अभ्यासून आधी पाहे. मग आधी याचा अभ्यास कर आणि तू मला समर्पित हो आणि माझ्यातच अर्जुन आहे अशा पद्धतीने कृष्णार्जुन हो. आणि कृष्णार्जुन झाल्यानंतर तेवी सद्भास्य निरंतर सद्भ्यासे, चांगल्या गोष्टींचा अभ्यास निरंतर सातत्याने चांगल्या गोष्टींचा अभ्यास, चित्तासी परमपुरुषाची मोहर. आता चित्तासी करीपा पांगवावरचा टप्पा, उपाय बळे पंगू, चित्तासी करीपा चांगू. चांगू याचा अर्थ अत्यंत उत्कृष्ट चित्त करायचे, मन करायचे. पंगू मनाची शारीरिक अवस्था दूर करून, पांगळी शरीराची अवस्था दूर करून आपल्याला त्या क्षेत्रातलं सर्वोच्च शिखर गाठायचं आहे. तेवी सद्भ्यासे निरंतर, सत चांगला अभ्यासे निरंतर अभ्यास करणारा, सतत चांगला अभ्यास करणारा, चित्तासी परमपुरुषाची मोहर लावी मग शरीर राहो अथवा जावो. इथे ओवी जी मांडली आहे ना तिचा शरीर शब्द मागे आहे, पुढचा टप्पा मागे, तो एकत्र आहे. शरीर राहो अथवा जावो, शरीर असलं किंवा नसलं तुझ्या चित्ताला चांगल्या अभ्यासाची सवय लाव आणि चांगल्या चित्ताच्यावर महापुरुषाची परमपुरुषाची मोहर लागू दे, शिक्का पडला पाहिजे. तुझं चित्त, तुझं मन हे भगवंतासारखं आहे. भगवंताचं जे मन आहे ना तसं मन तुझं आहे. अशी शिक्का, अशी मोहर, असा स्टॅम्प जोपर्यंत त्याच्यावर लागत नाही ना तोपर्यंत सद अभ्यास करण्याच्या मार्गावर सातत्याने तू राहा, चांगला अभ्यास कर, मनाला चांगली शिकवण दे. आणि चांगली शिकवण दिल्यानंतर तुझ्या चित्तावर परमपुरुषाची म्हणजे माझी भगवंताची मोहर लागेल, शिक्का लागेल की अर्जुनाचं मन हे चांगल्या अभ्यासामुळे, चांगल्या चित्तामुळे, सातत्याने चांगले विचार केल्यामुळे चित्त हे प्रत्यक्ष परब्रह्म झालेलं आहे, प्रत्यक्ष भगवंत झालेला आहे.
असं झाल्यावर मग ते शरीर राहो किंवा जाओ याचा विचार तू करू नकोस. जे नाना गती ते पावविते ते चित्तवरील आत्मया ते मग कवण आठवी देहा ते गेले की आहे. अनेक मार्गांनी नाना गती ते पावविते, अनेक मार्गांनी ज्या वेळेला प्राप्त होतं, काय प्राप्त होतं? ते चित्तवरील आत्मया ते, चित्तानी आत्म्याला वरलं, चित्त हे आत्मस्वरूप झालं, चित्त मन स्वतःच्या आत्म्यामध्ये जाऊन बसलं. आत्मयाते, आत्म्या म्हणजे आत्म्याच्या आतमध्ये जाऊन चित्त बसलं. आता मन चित्त हे भरकटण्याची जी परिस्थिती आहे ना महाराज, ही भरकटण्याची परिस्थिती तुम्हाला प्रवचन ऐकताना सुद्धा अनुभवायला येईल. प्रवचन ऐकताना पटकन, ए जरा त्या कुकरची शिट्टी बंद कर, ए तो जरा मोबाईल घे जरा, मी जरा प्रवचन ऐकते. हा संवाद प्रवचन ऐकताना सुद्धा तुमच्या मनामध्ये येतो. एखादी चांगली गोष्ट करत असताना बघ जरा कोण आलंय, मी प्रवचन ऐकतोय, थांबतो आलाय का, प्रवचन बंद, मी त्याला भेटायला जातोय. हा जो भाग आहे महाराज, आपलं श्रवण त्या अर्जुनासारख्या ताकदीचं नाही. आपल्या श्रवणामध्ये आणि अर्जुनाच्या श्रवणामध्ये प्रज्ञाकांत नावाच्या शब्दाचा फरक आहे. लक्ष्मीकांत तसा प्रज्ञाक्रांत, प्रज्ञेचा पती, ज्याच्यामध्ये अत्यंत चातुर्य ठासून भरलेलं आहे, तो प्रज्ञा म्हणजे असलेली अत्यंत शिकण्याची उत्तम जिज्ञासा याचा तो पती, म्हणजे प्रज्ञाकांत, लक्ष्मीकांत, लक्ष्मीचा पती. असा प्रज्ञेचा पती हा जो अर्जुन आहे, ती जी प्रज्ञा, ती जिज्ञासा, ती आत्मसात करण्यासाठी लागणारी श्रवणाची शक्ती, संपूर्ण देहाचे कान व्हायला पाहिजेत, प्रत्येक अवयव कान व्हायला पाहिजे आणि आत्मसात केलं पाहिजे ते प्रवचन, ते कीर्तन, ते श्रवण. हा महाराज या सगळ्या ओव्यांचा अर्थ आहे. चित्त एकवटणं, चित्त लावणं, अर्धा ताससुद्धा प्रवचनामध्ये कीर्तनामध्ये चित्त आपलं लागत नाही. ते करताना अचानक कुठला तरी शब्द, कुठलं तरी वाक्य आपल्या डोळ्यासमोर येतं आणि आपण त्या विचारांच्या मागे, त्या शब्दांच्या मागे तो मूळ अर्थ गाभा प्रवचनाचा टाकून आपण भलतंच काहीतरी विचार करायला लागतो. आपल्या मनामध्ये वेगवेगळे, कितीही नाकारलेत तरी वेगवेगळे अनेक विचार बऱ्याच वेळेला येतात आणि त्याच विचारांशी आपण खेळत राहतो. प्रवचन ते संपून जातं.
चांगलं ऐकण्यासाठी सातत्याने त्याच मार्गावर, म्हणून म्हटलंय सद अभ्यासे, चांगल्या गोष्टींचा अभ्यास करण्याची सातत्याने सवय लावणं फार कष्टाचं काम आहे. एवढं सोपं काम नाही आहे. आज मी केलं म्हणून मला आलं असं होत नाही. अनेक जण मला प्रवचनाच्या बद्दल लवकर टाका प्रवचन किंवा ताबडतोब प्रवचन यायला पाहिजे म्हणून अनेक लोक फोन करतात, सांगतात, कौतुकही करतात. पण तुम्ही महाराज लवकरात लवकर प्रवचन टाकत नाहीत म्हणून, रोज प्रवचन टाकत नाही म्हणून फोन करतात. परंतु ज्ञान आणि या गोष्टींचा अर्थ उलगडून सांगण्याचा जो विचार आहे ना महाराज, हा इतका साधा आणि सोपा नाही, तुम्हाला समजणारही नाही. सातत्याने जर आपण ती गोष्ट जर करत गेलो, एकाच गोष्टीच्या मागे लगेच दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट जर रोज आली तर मागे काय घडलंय आठवडाभरात समजण्यासारखी ज्ञानेश्वरी नाही. एक एक ओवी, दोन दोन ओव्या यांचा अभ्यास करायला तासन तास खर्ची पडतात. एकदा तुम्ही प्रवचन ऐकलत की पुन्हा ते प्रवचन ऐकत नाही असं करू नका. आज प्रवचन ऐकलं हरकत नाही, पुन्हा 4 दिवसांनी, परत 5 दिवसांनी, 6 दिवसांनी किंवा सातत्याने मागे जाऊन प्रवचनांची लिंक पुन्हा जोडत राहा. ज्यावेळेला तुम्ही सातत्याने ही प्रवचनं ऐकत राहाल, ते अध्याय ऐकत राहाल, त्यावेळेला तुम्हाला अध्यायाचा अर्थ थोडा बहुत लक्षात येईल. तुम्ही त्याप्रमाणे विचार करायला लागाल. मन त्या मार्गावर आणून विचार करायला लावण्याची जी एक पद्धत आहे ना, ती पद्धत आपल्याला आत्मसात करण्यासाठी सद अभ्यासे, चांगला अभ्यास करण्याची, निरंतर शब्द नंतर ही अभ्यास करण्याची सवय लावणं म्हणजे निरंतर, निरंतरता, सातत्याने शेवटपर्यंत आपल्याला हा अभ्यास रोजच्या रोज करायचा आहे. महाराज, या सगळ्या ओव्या आहेत ना, या ओव्यांचा विचार नीट ऐका म्हणजे तुम्हाला समजेल. पै सरितेची ओघे सिंधू जळा मिनले घोंगे, ते काय वर्तत आहे मागे म्हणून पाहू येती. ना ते समुद्रची होऊन ठेले, तेवी चित्ताचे चैतन्य झाले, जेथ यातायात निमाले घनानंदजी. एक उदाहरण दिलंय माऊलींनी. ही धोधो करत ज्यावेळेला नदी वाहते ना, ती नदी वाहत वाहत ज्यावेळेला तिचं पाणी समुद्राला मिळतं त्यावेळेला अनेक नाले, ओढे या सगळ्यांमधनं वाहत वाहत ती जाते.
कैक किलोमीटर ती वाहते, कैक गावाच्या काठावरून ती वाहते. अनेक गोष्टी तिच्या काठावर घडतात, अनेक गोष्टींची ती साक्षीदार असते. पण त्या घडलेल्या गोष्टी नदी ज्यावेळेला समुद्राला मिळते त्यावेळेला ती परत फिरून बघते का मागे नक्की काय घडलंय? नाही. ज्या वेळेला समुद्राला मिळाली त्यावेळेला तो गंगा सागर झाला. गंगा समुद्रा मिळाली की गंगा सागर झाला, तो समुद्र झाला. समुद्र झाल्यानंतर त्याचं पुन्हा नदीचं स्वरूप त्याला नाही. पुन्हा एकदा नीट समजून घ्या. अनेक वळणावळणांवरनं ही नदी वाहते. नदीचं पाणी अनेक गोष्टींचं साक्षीदार आहे. ते साक्षीदार झालेलं पाणी ज्या वेळेला समुद्राला जाऊन मिळतं त्यावेळेला परत फिरून मागे बघण्याचं त्याला कुठलाही अर्थ नाही, कुठलाही मागोवा नाही. पुन्हा ती काही नदी मागच्या वळणावर जात नाही. समुद्राला मिळते, समुद्र होते. आता या गोष्टीचा उकल आणि तुम्हाला अर्थ तुम्हाला लागेल या गोष्टीचा की नदी ही ज्या वेळेला वाहते याचा अर्थ माझं जीवन या नदीसारखं वाहतंय. अनेक पाडावावरनं मी ते वाहत वाहत माझं जीवन अनेक गोष्टींचा अनुभव घेत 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 इतके कष्ट म्हणा, इतके म्हणा आनंदाचे विषय म्हणा, मी उपभोगत, सुख उपभोगत, दुःख उपभोगत या वळणावरनं मी या शेवटच्या टप्प्यावर आले. इथून मी समुद्राला मिळणार आहे, इथून माझं चित्त परमब्रह्म परमात्म्यात विलीन होणार आहे. मागचं काय? मागे वळून बघायला तुला वेळ नाही, पुन्हा त्याचा रिव्हर्स गिअर नाही, पुन्हा मागे जायला तुला जागा नाही, हे तुला कळलं पाहिजे. हा या ओवीचा अर्थ माऊलीने सांगितला आहे. या क्षणाला तरी तू त्याच गोष्टीची सवय लाव ज्यामुळे तुझं भगवंताच्या नामचिंतनामध्ये, सत अभ्यासे, चांगल्या अभ्यासामध्ये मन रमल्यानंतर तू या भगवंताशी समर्पित होशील. तू समर्पित होणं ही भावना आता तरी तुझ्यात येऊ दे. हा अर्जुनाला केलेला बोध नाही, तुम्हाला आम्हाला केलेला बोध आहे. अनेक गोष्टी उपभोगल्यास, अनेक गोष्टीला तू सुखदुःखांना या देहाच्या करवी, या चित्ताच्या करवी अनुभवरूपी आत्मसात केलं, देहामध्ये सगळं झालं ना, आता त्या वळणावर आहेस ज्या वळणावरून परमात्म्यात विलीन व्हायचं आहे. तेवी चित्ताचे चैतन्य झाले, मन हे चैतन्य रूपामध्ये गेलं. प्रत्यक्ष चैतन्य आणि चित्त, मन आणि चैतन्य म्हणजे भगवंत हे एकरूप झालं. जेथ यातायात निमाले, यातायात म्हणजे जाणं येणं, जन्म मरण जिथे थांबलं, घनानंद जे. घनानंद म्हणजे आकाशा एवढा आनंद, आभाळा एवढा आनंद, ढगा एवढा आनंद.
त्याच्यासारखा दुसरा आनंद नाही. परमात्म्यात विलीन होणं, परमात्म स्वरूप होणं. बरं, असं आहे का परमात्मा स्वरूप झालं म्हणजे सृष्टीतलं कार्य संपलं? नाही महाराज. तुम्ही परमात्म स्वरूप झालेला आहात. परमात्मा स्वरूप होऊन तुम्ही परमार्था करताय, तुम्ही अध्यात्म करताय, लोकांच्या पुढे ते नेताय, लोकांना सांगताय, समाजात वावरताय, पण परमार्थ स्वरूप, भोगस्वरूप नाही, भोगवादी वृत्तीने नाही. तुमचं स्वरूप परमार्थाचं, भगवंताचं चैतन्य चित्त भगवंताच्या स्वरूपात असलं पाहिजे. मग भगवंत कसा, मग त्या भगवंताचं चित्त कसं, हा एक वेगळा विषय. ज्या ज्या गोष्टींचं तुम्ही विचार करत करत ज्या वेळेला जाल त्या त्या वेळेला तुम्हाला असं जाणवेल की आपण जे जे केलं, आपण ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत अनुभवल्या, ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत आपण उपभोगल्या, या सगळ्या गोष्टी केवळ आपल्या आठवणींच्या कुपीमध्ये बंद आहेत. अगदी छोटी आठवणींची कुपी आहे, त्याच्यामध्ये त्या सगळ्या आठवणी बंद आहेत. आज त्या गोष्टींचा आणि या सृष्टीमध्ये जगणाऱ्या माझ्या सभोवतालच्या चराचरांचा, या सृष्टीतील या सगळ्या मानवांचा जीवनाचा त्या माझ्या आठवणींशी काडीचाही संबंध नाही. त्या माझ्या व्यक्तिगत आहेत. त्या आठवण मी माझ्याबरोबर असणाऱ्या काही ठराविक लोकांच्यामध्ये मी सांगू शकतो, बोलू शकतो, पण त्या माझ्या आहेत. त्याच्यामध्ये स्वारस्य इतरांना असलंच पाहिजे असं नाही, बहुतेक वेळाला ते नसतंच. आणि ते स्वारस्य ज्या वेळेला दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर, दुसऱ्यांच्या मनामध्ये दिसत नाही, त्यावेळेला येणारं नैराश्य हे गहन आहे. आणि हे गहन नैराश्य दूर करण्यासाठी तुमच्याशी कोणीतरी बोलणारा हवा ना, तुमची आठवण ऐकणारा कोणीतरी हवा ना, तुमच्या असणाऱ्या सगळ्या चांगल्या गोष्टींचा, चांगल्या अभ्यासांचा, चांगल्या विचारांचा कोणीतरी एक साक्षीदार हवा ना. तुम्ही केलेल्या या समाजामध्ये, या सृष्टीमध्ये जो जो तुम्ही चांगला वावर केला आहे, तो चांगला वावर सांगण्यासाठी आणि तो समोर ऐकण्यासाठी, तो श्रवण करणारा कोणीतरी असावा ना. मग ती अपेक्षा तुमची कायम स्वरूपाची आहे, तुम्ही सांगणार कोणाला? तुम्हाला वाटेल त्यावेळेला तो उपलब्ध असणारी अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात असेलच असं नाही. ओवी माऊलींनी सांगितले. माऊली म्हणतात ते वाचा आणि तुम्ही सांगा ना. भगवंताशी बोलायला सुरुवात करा. महाराज, पुढच्या ओवीचा आपण अर्थ पुढच्या प्रवचनात बघणार आहोत.